कुंभार समाज एकत्र होण्याची आजच्या काळाची गरज आहे. सोमनाथ कुंभार रुकडी येथे दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महादेव मंदिर येथे श्री लिंगायत कुंभार समाज सेवाभावी संस्था अंकली व सांगली कोल्हापूर लिंगायत कुंभार समाज संघटना यांच्या वतीने हातकणंगले तालुका पदाधिकारी निवडी व सत्कार समारंभ पार पडला. यावेळी लिंगायत कुंभार समाज सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष श्री किरणकुमार कुंभार, कार्याध्यक्ष श्री सोमनाथ कुंभार, उपाध्यक्ष लक्ष्मण कुंभार, सचिव दत्तमामा कुंभार, संचालक बाळूमामा कुंभार, सल्लागार इंजिनियर राहुल कुंभार, साप्ताहिक कुंभशिल्प व न्यूजचे संपादक नित्यानंद कुंभार, कार्यकारी संपादक प्रकाश कुंभार, तसेच सांगली कोल्हापूर लिंगायत कुंभार समाज संघटनेचे अध्यक्ष श्री संतोष कुंभार, कार्याध्यक्ष श्री संजय कुंभार, श्री विनायक कुंभार, उपाध्यक्ष किशोर कुंभार, अमित कुंभार हुपरीव, सचिव गणेश कुंभार, खजिनदार विजय कुंभार, संचालक अमर कुंभार, भरत कुंभार, सागर कुंभार वाळवा, विनोद कुंभार अंकली, रामचंद्र कुलकर्णी, प्रवीण कुंभार हे उपस्थित होते. हातकणंगले तालुका लिंगायत कुंभार समाज संघटना पदाधिकारी यांचा सत्कार वरील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्यांना निवडीचे पत्र व गुलाब पुष्प श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक संघटनेचे अध्यक्ष श्री संतोष कुंभार यांनी केले. यावेळी त्यांनी पदाधिकारी यांनी एक संघपणे काम करावे व आपण मोठ्या पदावर आहोत याचा गर्व ठेवू नका व प्रामाणिकपणे काम करावे. आपणास कोणतीही अडचण आल्यास संघटना आपल्या पाठीशी असेल. नवीन योजनेबाबतची माहिती संघटनेस कळवावी, आपण त्यावर विचार करू. पदाधिकारी यांना शुभेच्छा दिल्या. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष सोमनाथ कुंभार असे म्हणाले की, कुंभार समाज हा एकत्र होण्याची आजच्या काळाची गरज आहे. जर आपण एकत्र राहून काम केल्यास त्याचे नक्की चांगले फळ मिळते व पद म्हणजे मोठी प्रतिष्ठा नाही तर ती खिशाला लागणारे चाट आहे. त्यामुळे समाजात वावरताना समाजाबरोबर राहावे. जर आपण समाजामध्ये काम करत असताना मी मट मी मोठा पदाधिकारी आहे हे त्यामुळे विसरून जावे व पडेल ते काम करण्याची तयारी ठेवावी. समाजाचे अध्यक्ष किंवा पदाधिकारी आपल्याकडे आले तर त्यांचा आदर करावा व त्यांनी सांगितलेल्या सूचनेचे पालन करावे. आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांच्या पाठीशी आहोत. सर्वांना पुढील कार्यकिर्दीस सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच सर्वजण आपण एकत्र येऊन मोठी ताकद आपण दाखवू असे त्यांनी सांगितले. हातकणंगले तालुका पदाधिकारी पुढीलप्रमाणे: अध्यक्ष सागर कुंभार रुकडी, उपाध्यक्ष अर्जुन कुंभार अतिक्रे, सेक्रेटरी प्रदीप उर्फ संतोष कुंभार हेरले, सचिव वैभव कुंभार इचलकरंजी, कार्याध्यक्ष संजय कुंभार रुई, खजिनदार सचिन कुंभार हातकणंगले, संचालक विनोद कुंभार नरंदे, विना विनायक कुंभार हुपरी, राहुल कुंभार आळते, किशोर कुंभार रुकडी, संतोष कुंभार कोरोची, सल्लागार आप्पासाहेब कुंभार रुकडी, सचिन कुंभार वकील हेरले, वैभव कुंभार किणी, राजाराम कुंभार रुई, सागर कुंभार इंजिनियर रुकडी, युवा कार्यकारिणी प्रशांत कुंभार अध्यक्ष रुकडी यांचा सर्वांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
तसेच ज्येष्ठ बांधव यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी सांगली कोल्हापूरहून बहुसंख्य समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूर जिल्हा लिंगायत कुंभार समाज एकत्र येऊन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. एक जबरदस्त समाज बांधणी करून उपक्रम केल्याबद्दल श्री अमित रावसाहेब कुंभार हुपरी व त्यांच्या सर्व सहकारी यांचे मनपूर्वक अभिनंदन. हातकणंगले तालुका कुंभार समाजातर्फे श्री सोमनाथ कुंभार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आभार सौ वैशाली कुंभार यांनी मानले.
स्टेजवरील सर्व उपस्थित मान्यवर आणि समोर उपस्थित सर्व समाज बांधव आणि बंधू भगिनींनो, आज आपल्या इथं समाजाच्या माध्यमातून होत असताना सर्व कार्यकर्त्यांना एक माझं एक फक्त एवढंच बोलणं आहे की आपण सांगलीला आपल्या अंकली कार्यालयामध्ये दरवर्षी आपला मेळावा असतोय आणि आपण त्या माध्यमातून आता नवीन कार्यकारिणी सुद्धा निवड केल्या, त्यात आमची आता नवीन कार्यकारिणी सर्व बऱ्यापैकी आहेत सर्वजण, परंतु <clears throat> नवीन कार्यकारिणी आता हातकणंगले तालुक्याच्या जे झाल्या त्यांना एकच माझं बोलणं आहे की बाबा आपण पदाधिकारी नेमणूक केल्या, परंतु आपण एवढं एकच डोक्यात ठेवा की बाबा पदाधिकारी ज्या नसताना आपण आहे, परंतु आपण आपल्या गावातील समाजाचे कार्यकर्ते आहे हे आपल्या डोक्यात ठेवा. कारण काय होतंय, पदाधिकारी किंवा अध्यक्ष उपाध्यक्ष जरा म्हटलं की जरा डोक्यात माणसाचं जरा वेगळं वा वारं घुसतंय. तसं न करता आपण सर्व पदाधिकाऱ्यांना एकच माझ्या डोक्यात एकच माझं माझं म्हणणं आहे की त्यांनी आपण समाजाचं कार्य काम करत असताना की आपल्या बोलण्याची वाणी व्यवस्थित असू दे, डोक्यात जरा शांत व्यवस्थित राहून आपल्या समाजाचं काम कसं आपण चांगल्या प्रकारे आपण समाजापुढे नेऊन आपल्या समाजाला आपण जास्तीत जास्त कसं चांगल्या प्रकारे आपण पुढे आणू.
त्याच पद्धतीनं श्री लिंगायत कुंभार समाजसेवाभावी संस्थेचे कार्य अध्यक्ष कार्याध्यक्ष सोमनाथ कुंभार, दत्तात्रय कुंभार आणि त्याच पद्धतीने नवनिर्वाचित जी आमची नवीन पिढी म्हणजे सांगली कोल्हापूर जिल्हा यांच्यातून जे काय आता नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्या ते सर्व पदाधिकारी आणि त्याचबरोबर नुकतंच आमच्या जयसिंगपूरहून राहुल कुंभार, इंजिनियर राहुल कुंभार सरांचं इथं आगमन झालेलं आहे, त्यांचं परत मी परत एकदा स्वागत करतो. हातकणंगले तालुका यांनी ह्या रुकडी या गावामध्ये सर्व कुंभार समाज बांधवांना एकत्र करण्याचं जे काही कार्य केलेलं आहे त्याबद्दल मी सर्वात प्रथम त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की कुंभार समाज एकत्र येणं खूप गरजेचं आहे. सांगलीमध्ये येत आहेत पण कोल्हापूरमध्ये तसं आजपर्यंत आम्हाला तसं कमतरता वाटली की बाबा हा समाज आपल्यापर्यंत येत नाही, पण आज चांगल्या पद्धतीचा प्रयत्न आज रुकडी गावामध्ये होतोय आणि खरोखर मला अभिमान वाटतोय की खरंच हाही लिंगायत कुंभार समाज आमच्यापर्यंत जोडला जातोय आणि ते आमच्यापर्यंत येतील असं एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि जे काय आज नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची आपण निवड करतोय त्यांना त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतोय आणि थोडंसं माझं मनोगत इथं थांबवतोय. धन्यवाद.
संत गोरोबा काका, जगतज्योती बसवेश्वर स्वामी महाराज यांना मी अभिवादन करून सन्माननीय व्यासपीठ हातकणंगले रुकडी जवळपास या गावातील इथं कुंभार समाज बांधव उपस्थित झाला आहे, त्यांचं मी त्यांना मी नमस्कार करतो. सन्माननीय व्यासपीठ गणेश कुंभार, गाव आहे मोरगाव, कवठेमहांकाळ. कवठेमहांकाळ तालुक्याच्या वतीनं मी आपल्या या सर्व कुंभार समाज या बांधवांचं मी अगदी मनापासून नमस्कार करतो. इथं या कार्यक्रम आता आपला इथं आपली ज्येष्ठ मंडळी, कष्टकरी मंडळी, व्यापार असू दे, कृषी असू दे, शैक्षणिक या क्षेत्रातील बऱ्याच मान्यवरांचं इथं अगदी त्यांचा आदर सत्कार केला, त्यांना मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. असाच आदर सत्कार आपला खरोखर अतिशय या आपल्या कुंभार समाजाच्या स-, आपल्या सभागृहामध्ये होतोय आणि चांगल्या पद्धतीनं आपण सर्वांना मान सन्मान दिला, या, या वतीने मी त्यांना पण नमस्कार, धन्यवाद देतो. त्यानंतर आपल्या जो सांगली जिल्हा सेवाभावी संस्था जे मेन जे सांगली जिल्ह्यामधील जी म्हणजे संघटना सुरुवात झाली, त्या ज्येष्ठ मंडळी आपल्या तिथं आहेत, त्यांनी जे वृक्ष त्या वृक्ष वाढवण्याचं काम आता आपल्याकडं आलेलं आहे. आणि या रुकडी आणि हुपरी या गावातून जर बघितलं तर अतिशय एक चांगलं वृक्ष, वृक्ष अगदी बहरलेलं आणि फुललेलं दिस आम्हाला बघायला मिळालं. ही अशी जी संघटना एवढ्या लवकर म्हणजे पूर्वीच इथं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम चालूच आहे. पदाधिकारी निवडी असू दे, आपल्या समाजाचं कार्य अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला इथं दिसलं आणि असंच आपण जिल्हाभर असंच कार्यक्रम राबवून आपण आपला समाज एकत्रित येण्याचं ध्येय आपण करूया आणि आपल्या ज्या सा-, समाजाच्या ज्या समस्या आहेत एकत्र आल्याशिवाय आपलं एक वाक्य आहे, एकटा माणूस काही करू शकत नाही, पण आपण जर संघटित झालो तर मात्र तो एक इतिहास घडू शकतोय.